मी बनवली आज सकाळी एक नंबर बिर्याणी. आता तुम्ही म्हणाल का तू तर व्हेजिटेबल आहे, नॉनव्हेज खात नाही, तर मग बिर्याणी कशी काय बनवली? तर मला आवडते बिर्याणी, बनवली मी. आठवड्यातून एक दिवस बनवतेच. तर पहा तुम्ही मी बिर्याणी कशी बनवली. आणि त्या बिर्याणीमध्ये मग तुम्हाला दिसन एक त्याच्यात एक अळीसारखं, पण ती अळी नाही आहे, आधीच सांगून देतो. ते आहे लसूण नाही राहत का, लसूणच्या आतमध्ये अशी ते एक काडी असते ते त्याचीवाली साईडनं लसूणच्या कळ्या असते आणि मधातनी एक दांडी असते काडी ते, तर ते वाली आहे. तर ते माझं लक्ष नाही राहिलं, तर त्याच्यामध्ये गेली, तर ते वर पाण्यावर तरंगत आहे. तर म्हणाल तुम्ही नाही तर हे तर अळी टाकली नाही याच्यात, पण ते अळी गिळी काही नाही आहे. जाऊ द्या ना, असले तरी का फरक पडून राहिला, आपण बिर्याणी कशी खाते मग त्याच्यानं बिर्याणी टेस्टी लागते एक नंबर. सुंदर मी टेस्टी मस्त बिर्याणी बनवलेली आहे. तर पहा मी कशी बनवली सकाळी. काही नाही, मसाले वगैरे मी काहीच नाही वापरले आहे त्याच्यात, फक्त आपला लसूण, कांदा आणि टमाटर झाला आणि कोथिंबीर एवढंच वस्तू टाकलेल्या आहे मी फक्त तर बिर्याणीमध्ये. आणि शनिवार असला की मला येतो कंटाळा मग भाजी पोळी बनवायचा. तर बनवलं मी सकाळी सकाळी मस्त बिर्याणी बनवली आणि एका टिफिनमध्ये घेऊन आले. नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहत असाल तर. रेसिपी वगैरे काही नाही, अशी साधीच बनवली मी. पहा जमली का तर मला बिर्याणी. शुभ सकाळ, जय जिजाऊ, जय शिवराय. आता बनवत आहे मी सोला भात. गावाला गेली होती ना आईच्या घरी, तर तिथून मी तुरीच्या शेंगा आणल्या, वांगे खूप सारं आणलं. जे काही भेटेन ते माहेरातूनच भेटते. मग सासरचे तर कोणी आहे नाही आपल्याला विचारपूस करणार. जे आहे आपलं मायकं पकडलंच गणवत आहे. बहिणी आहे, भाऊ आहे, आई वडील आहे. आता त्याच्यात मी तांदूळ आहे ठेवले, तांदूळ, आलू आणि तुरीचे दाणे. तर आता बनवतो मी सोला भात. ते कलमी वगैरे ते आणायला दुकान बंद आहे एवढ्या सकाळी, ते काही आणून ठेवलं नाही. टाकतो कांदा.
टाकतो टमाटर. तेल खूप गरम झालं होतं. तेलात होऊ द्यायचं चांगलं. टाकतो त्यात तिखट मीठ. कॅमेरा मागून फुटलं पण नाही त्याला कॅमेऱ्याला. थोडं बॅक झालं आता. नंतर पाणी टाकतो. तरी माझ्या रूममध्ये उजेड कमी पडते, त्याच्यामुळं क्लिअर दिसत नाही. पाणी असं होऊन जाते तेवढ्या ह्याच्यात.
त्याच्यावर टाकून देते सांबार. तुमच्या इकडे कोथिंबीर म्हणत असन, आमच्या इकडे सांबार म्हणते. चला आता मी जाते भांडे घासाले. खूप सारे भांडे आहे रात्रीचे. रात्रीचे भांडे घासून ठेवत नाही मी, ते कुणाला का थकल्यासारखं होऊन जाते. थंडीचे मग कामही नाही करू वाटत. असा बनला आमचा सोले भात. आता तिकडून ह्या कुकरवर अर्धा उजेड पडते ना अर्धा अंधार पडते. ठीक आहे, चला बाय. आता भांडे घासतो मी.